राजकोट किल्ल्यावर झालेल्या घटनेचा निषेध करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हा कार्याध्यक्ष तारिक साहिर लोखंडवाला यांच्या नेतृत्वात यवतमाळ शहरात मूक निषेध आंदोलन करण्यात आलं. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार व राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार झालेल्या या मूकनिषेध आंदोलनात राजकोटवरील घटनेचा निषेध करीत राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तोंडावर काळ्या फिती बांधून मूक आंदोलन करीत आक्रोश व्यक्त केला. या घटनेला जबाबदार कंत्राटदार तसेच जे लोक यात दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा त्या ठिकाणी पुन्हा लवकर उभारण्यात यावी अशी मागणी करत या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात महिला, युवकांसह सर्व फ्रंट व सेलचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, शहरातील प्रमुख पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, प्रमुख कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून हे मूक आंदोलन केले. यात प्रदेश उपाध्यक्ष सौ क्रांती राऊत, एन सी पी अजित पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष मोहम्मद तारिक साहिर लोखंडवाला, प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट शिल्पा गावडे, महिला जिल्हाध्यक्षा सुनैना यवतकर, युवक जिल्हाध्यक्ष योगेश धानोरकर, शहराध्यक्ष सागर राऊत, ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रमोद शिंदे, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष गुलाबराव पंधेरे, युवक तालुका अध्यक्ष आकाश चंदनखेडे, युवक तालुका अध्यक्ष बाभुळगाव अमन चौधरी, महिला शहराध्यक्ष अबोली देशमुख, युवक जिल्हा उपाध्यक्ष आशिष मोघे, प्रथमेश भवरे, रोशन दहिसकर, संगीता पिपराणी, विलास ठाकरे, प्रफुल्ल देशमुख व असंख्य शिवप्रेमी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.